नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक नवीन वेगळा विषय, राजकीय म्हणा किंवा साधा म्हणा, असा विषय घेऊन मी आपल्यासमोर आलो आहे माझी कविता घेऊन. प्रत्येक क्षेत्रामध्ये काही चंद्रे लोक असतात. चंद्रे म्हणजे चालाक, त्याला ग्रामीण भाषेमध्ये चंद्रे म्हणतात. अत्यंत चालाक, स्वतःचा स्वार्थ फक्त पाहायचा, बाकीच्यांचं काही होऊ जा, असे काही लोक प्रत्येक क्षेत्रात आहेत. मग ते सरकारी नोकरीचं कार्यालय असू द्या तिथं आहेत, खाजगी नोकरीचं कार्यालय असू द्या तिथं आहेत, समाजात प्रत्येक ठिकाणी आहेत. महिलामध्ये सुद्धा ज्येष्ठ मावश्या अशा चालाख असतात की त्या बाकीच्यांवर बॉसिंग करतात. प्रत्येक ठिकाणी असा एक व्यक्ती आहेच ज्याला आपण चंद्रा म्हणतो. मग ते राजकारण त्याच्यापासून कसं सुटल? राजकारणात सुद्धा असे चंद्रे पुढारी आहेत आणि तोच विषय मी आज घेतलेला आहे. आमचं काव्यक्षेत्रही चंद्रे कवी काव्यक्षेत्रात आहेत आणि ते पुन्हा विशेष म्हणजे ज्येष्ठ असतात, त्यांना ज्येष्ठ कवी म्हणावं लागतं. वय वाढलं की प्रत्येकजण ज्येष्ठ होणारच की हो. मग त्यांचा ज्ञानात काही असो पण ते ज्येष्ठ आहेत ना, मग त्यांचा दरारा पाहिजे, त्यांनी जे सांगितलं ते ऐकलं पाहिजे. असं प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे आणि तसंच मग राजकारणात सुद्धा आहे. आणि म्हणून राजकारणातला विषय घेऊन मी चंद्रा पुढारी हा विषय घेऊन त्याला शीर्षक दिलेलं आहे, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. ही कविता जी आहे, गुंतुनी गुंत्यात सारा पाय माझा मोकळा, याप्रमाणे या शीर्षकाला घेऊन मी आजची ही माझी कविता लिहिलेली आहे. आता राजकारणामध्ये असे चंद्रे पुढारी अनेक आहेत, परंतु मी लिहिलेल्या काव्यामध्ये एखादा जर त्या गुणाचा असेल, ते गुण त्याच्या अंगी असतील तर तो निव्वळ योगायोग समजावा. म्हणजे कोणाला डोळ्यासमोर ठेवून हे लिहिलं आहे असं मुळीच नाही. आणि म्हणून तो योगायोग असू शकतो की अशा प्रकारचे लक्षणं त्या पुढाऱ्यामध्ये असू शकतात. ऐकूया माझं हे छोटंसं काव्य, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा. कोणत्याच पदात मला रस नाही, कोणत्याच पदात मला रस नाही. मग ते मुख्यमंत्री असो, पंतप्रधान असो, मंत्री असो, राज्यपाल असो, मला रस नाही. कोणत्याच पदात मला रस नाही, पण मी दुसऱ्यालाही मिळू देत नसतो. कोणत्याच पदात मला रस नाही, पण दुसऱ्यालाही मिळू देत नसतो आणि तोंडासमोर धरलेला घास मी दुसऱ्यालाही गिळू देत नसतो. हे चंद्रेपणाचे लक्षण आहेत बघा.
स्वार्थ साधत असलो तरी मी दुसऱ्याला निस्वार्थी दिसत असतो. वा वा वा, काय व्यक्तिमत्व आहे, काय आदर्श घेण्यासारखं आहे, काय ज्येष्ठ आहे, काय श्रेष्ठ आहे, वा काय व्यक्तिमत्व आहे, असं प्रत्येकाला मी भासवीत असतो. आणि म्हणून स्वतः स्वार्थ साधत असलो तरी मी दुसऱ्याला निस्वार्थी दिसत असतो आणि मासा कितीही चालाख असू द्या माझ्या जाळ्यात फसत असतो. हा चंद्रा पुढारी आपलं आत्मकथन करतोय माझ्या कवितेमधून, हे आपल्या लक्षात नक्कीच आलं असेल. कुणाला नकळत पूर्वीच्या काळात मी अनेक माशांना मारलं आहे. माझ्या चंद्रेपणामुळं कुणाला नकळत पूर्वीच्या काळात मी अनेक माशांना मारलं आहे आणि दळणातून खडे निवडल्यासारखं राजकारणातून बाजूला सारलं आहे. बघा, सध्याही असाच एक मोठा मासा माझ्या गळाला लागला आहे. दैवच तसं आहे माझं, त्याला काय करावं. प्रत्येक डावपेच खेळला की तो अगदी सव्वासा पडतो आणि माझा उदो उदो होतो. आणि म्हणून सध्याही असाच एक मोठा मासा माझ्या गळाला लागला आहे आणि माझ्यावर एवढा फिदा झाला आहे की मी सांगेल तसं वागला आहे. बघा, योगायोग असेल कोणाचा असा असेल तर. मला पाहून त्याची सोबती बिथरून माझं जाळं तोडून गेले. ते मासा सापडला, पण त्याच्या कळपातले जे सोबती होते ते माझ्यापेक्षा चालाक निघाले आणि म्हणून मला पाहून त्याचे सोबती बिथरून माझं जाळं तोडून गेले आणि अर्ध्यापेक्षा जास्त हुशार मासे त्याची संगत सोडून गेले. हे माझा एकदा परिसस्पर्श झाला की वाटुळं व्हायला वेळ लागत नाही, अशी माझी महती आहे. आणि त्याचा भासही कोणाला होत नाही. शेवटी मीच श्रेष्ठ आहे असं सर्वांना वाटतं. आणि म्हणून मला पाहून त्याचे सोबती बिथरून माझं जाळं तोडून गेले आणि अर्ध्यापेक्षा जास्त हुशार मासे त्याची संगत सोडून गेले. हा, मला जे मानित नाही ना ते मलाही जवळ करावं असं त्यांना वाटत नाही. मी त्याच्यापासून दूर असतो आणि तेही माझ्यापासून दूर असतात. माझ्या शेवटच्या ओळी, नुसतं खाण्यापेक्षा खाल्लेलं सगळं जिरवायचं कसं हे मला विचारा. नुसतं खाण्यापेक्षा खाल्लेलं सगळं जिरवायचं कसं हे मला विचारा आणि करामतीने माझ्या भोवती राजकारण फिरवायचं कसं हे मला विचारा. माझा एवढा हातखंडा आहे की सगळं राजकारण, सगळी मीडिया माझ्या भोवतीच फिरली पाहिजे, अशी कला माझ्याजवळ आहे. आता ती किती दिवस चालते आणि कधी उघडं पडतंय ह्याचं काही भविष्य मला माहीत नाही. आणि म्हणून आजचा हा विषय आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी उद्या आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.